क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. सिंधू म्हणजे सागर, सागर म्हणजे समुद्र. हा भवाचा सागर आहे आणि संसार हा भवसागर आहे. तो आपल्याला तरून जायचा आहे. मग तरुण जाण्यासाठी भगवंताच्या नामस्मरणाची नौकेची गरज आहे, तरच मोक्ष प्राप्ती साध्य होईल. म्हणून क्षणाक्षणाला विचार करा या संसारूपी भवस्थितीतून तरुण जाण्याचा. का? कारण हा देह नाशिवंत आहे, जाणार आहे. तुमच्या आयुष्याची काळाची गणना हा काळ करतो आहे. म्हणून सावधानतेचा इशारा आहे. सत्संग धरा, तुम्ही हरिभजन करा, म्हणजे संत समागमाचा आदर धरावा, आवड धरावी. परमार्थाची तातडी म्हणजे घाई करावी. का? कारण या क्षणभंगुर देहाचा काहीही भरोसा नाही. म्हणून ही लोकांची जी धुंदी आहे, जो धूर आहे, जो मद आहे, जो वेगवेगळ्या प्रकारचा व्यवहार आहे, तो या डोळ्यामध्ये न ठेवता या संसाररूपी भवस्थितीतून तरुण जावं, असा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठल विठ्ठल. आपण अभंगाच्या चिंतनाकडे वळणार आहोत. या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय या पृथ्वी तलावर जन्मास आलेल्या मनुष्यास उपदेश करतात की बाबांनो, गेलेल्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा राहिलेल्या गोष्टीचा क्षणाक्षणाला विचार करा. गेलेल्या आयुष्याचा विचार करण्यापेक्षा राहिलेल्या आयुष्याचा क्षणाक्षणाला विचार करा. मागे काय काय झाले, काय काय उपद्रव केले, ते सर्व सोडून द्या आणि राहिलेल्या आयुष्याचा क्षणाक्षणाला विचार करा. अगर किसी ने आपको पूछा जिंदगी में आकर क्या खोया और क्या पाया, तो उसे बेशक कहना बहुत कुछ खोया वो मेरी नादानी थी, बहुत कुछ खोया वो मेरी नादानी थी, और जो कुछ पाया वो भगवान की मेहरबानी थी. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, त्या भगवान परमात्म्याची कृपा आपल्यावर आहे, त्या भगवान परमात्म्याची मेहरबानी आपल्यावर आहे. म्हणून तर आपण या मंडपामध्ये या आध्यात्मिक कार्यक्रमाचा आनंद घेतो आहोत. त्याची कृपा नसती, त्याची मेहरबानी नसती तर कोरोना आपल्याला कधीच घेऊन गेला असता. ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची. त्याची मेहरबानी आहे म्हणून आपण या ठिकाणी आनंद घेत आहोत. म्हणून क्षणाक्षणाला विचार करा या संसाररूपी भवस्थितीतून तरुण जाण्याचा. पण आपण भवस्थितीतून तरुण जाण्याचा विचार न करता फक्त आणि फक्त संसाराचा विचार करतो महाराज, संसाराची चिंता करतो. रात्रंदिवस सकाळी झोपेतून उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत चिंताच, संसाराचे विचार, चिंता. कुणाला काय खावी याची चिंता, कुणाला काय काय खावी याची चिंता, कुणाला धनाची चिंता, कुणाला मनाची चिंता, कुणाला जीवाची चिंता, कुणाला शिवाची चिंता, कुणाला लवकर आवरून ऑफिसला जाण्याची चिंता, तर कुणाला लवकर आवरून आपल्या आपल्या आवडीच्या मालिका बघण्याची चिंता. म्हणजे चिंता नाही अशी एकही व्यक्ती या जगामध्ये शोधून सापडणार नाही. परंतु कबीरदास महाराज म्हणतात, चिंता से चतुराई घटे, दुःख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी, कह गए दास कबीर. चिंता करू नका, चिंतन करा, तो भगवान परमात्मा तुमची चिंता करेल. म्हणून या
तुझी चिंता त्याची
<laughs>
तुझी चिंता त्यासी.
तुझी चिंता त्यासी.
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा.
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा.
आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी.
आवडीने भावे हरी नाम.